लोणावळ्यातला लायन्स पॉइंट पुणे मुंबईच्या जवळ असलेल्या या पिकनिक स्पॉटवर कायम पर्यटकांची गर्दी असते. तशी बारा फेब्रुवारीला होती, पण फक्त पर्यटकांचीच नाही तर लोणावळा ग्रामीण पोलीस, शिवदुर्ग रेस्क्यू टीमचे लोक आणि वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे लोक जमले होते. हे सगळेजण अडीचशे फूट खोल दरीत रेस्क्यू ऑपरेशन करत होते. या खोल दरीत वीरेंद्र सिन्हाचा मृतदेह होता. वीरेंद्र सिन्हा या नावाच्या पुण्यातल्या I T इंजिनियरनं बारा फेब्रुवारीला पहाटे चारच्या दरम्यान आपल्या बायकोच्या मित्राला आणि स्वतःच्या कंपनीत एक व्हिडिओ आणि ईमेल पाठवला आणि स्वतःला संपवलं. पण वीरेंद्रनं हे पाऊल का उचललं? नेमकं हे प्रकरण आहे काय? वीरेंद्र सिन्हा यानं बायकोच्या वाढदिवसादिवशी स्वतःला का संपवलं? स्वतःला संपवण्यापूर्वी शूट केलेल्या व्हिडिओमधून नेमकं काय समोर आलं? पोलिसांना या घटनेबाबत कसं कळालं आणि हे शोध ऑपरेशन कसं पार पडलं? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. लोणावळा म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते म्हणजे उंच डोंगर, खोल दऱ्या आणि मस्त वातावरण. त्यामुळं इथं कायम पर्यटकांची गर्दी असते. त्यात टायगर पॉइंट आणि लायन्स पॉइंट हे पर्यटकांच्या आवडीचे स्पॉट. पण याच लायन्स पॉइंटला बारा फेब्रुवारीला गर्दी होती शिवदुर्ग रेस्क्यू टीम, लोणावळा ग्रामीण पोलीस आणि वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे काही सदस्य. कारण होतं दरीत असलेला एक मृतदेह. बारा फेब्रुवारीला सकाळी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला एक फोन आला. फोनवर माहिती देण्यात आली की लोणावळ्याच्या लायन्स पॉईंट जवळ एक निळ्या रंगाची गाडी उभी आहे, ज्यात एक मोबाईल आहे. गाडीची चावी टायर खाली आहे आणि गाडीत असलेला व्यक्ती वीरेंद्र सिन्हा गायब आहे. हा फोन केला होता वीरेंद्र सिन्हा याची बायको आणि त्याच्या मित्रांनी. शिवाय त्यांनी हे सुद्धा सांगितलं की घटना घडायच्या आधी वीरेंद्र यांना आम्हाला काही मेसेज आणि व्हिडिओ सुद्धा पाठवले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी गाडीची झडती घेतली तेव्हा त्यांना गाडीत मोबाईल आणि गाडीखाली चावी आढळली, पण वीरेंद्र तिथं नव्हता. पोलिसांनी आसपास त्याचा शोध घेतला पण वीरेंद्रचा काहीच पत्ता लागत नव्हता. पण त्याच्या बायकोनं आणि मित्रांनी दिलेल्या माहितीमुळं कदाचित वीरेंद्रनं समोर असलेल्या दरीत उडी मारून स्वतःला संपवलं असेल असा पोलिसांना संशय आला आणि त्यामुळं पोलिसांनी वीरेंद्रचा दरीत शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा लोणावळा ग्रामीण पोलिसांनी शिवदुर्ग रेस्क्यू टीम आणि वन्यरक्षक मावळ संस्थेला कॉल केला, घटनेची माहिती दिली. पुढच्या काही मिनिटातच शिवदुर्ग रेस्क्यू टीम, वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सदस्य आपल्या वीस जणांच्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पोलिसांकडून घटनेची प्राथमिक माहिती घेतली आणि सकाळी बारा वाजता सुरू झालं शोध ऑपरेशन. गायब असलेल्या वीरेंद्र सिन्हा याचं शोध ऑपरेशन. या रेस्क्यू टीमचे सदस्य असलेले योगेश उंबरे, आयुष वर्तक आणि महेश मसने हे रॅपलिंगच्या सहाय्यानं खाली दरीत उतरले. खोल आणि एकदम सरळ दरी असल्यानं हे लोक हळूहळू उतरत होते. जवळपास एकशे पन्नास फूट खाली आल्यानंतरही त्यांना काहीच क्लू सापडत नसल्यानं या टीमची भीती वाढली. पण त्यांना काहीही करून वीरेंद्र याचा शोध घ्यायचा होता, म्हणून त्यांनी आणखीन खाली जायचं ठरवलं.
साधारणपणे दोनशे फूट खाली उतरल्यावर त्यांना खाली काळं जॅकेट आणि पिवळा शर्ट घातलेला एक माणूस पडलेला दिसला. कदाचित हा गायब असलेला वीरेंद्रच असेल म्हणून त्यांनी आणखीन खाली जायचा निर्णय घेतला. जेव्हा योगेश, आयुष आणि महेश हे तिघं त्या पडलेल्या माणसापर्यंत पोहोचले तेव्हा त्यांचा संशय खरा ठरला, कारण तो वीरेंद्रच होता, रक्ताळलेला आणि निपचित पडलेला वीरेंद्र. जेव्हा त्यांनी वीरेंद्रची तपासणी केली, पण एवढ्यावरून पडल्यानं वीरेंद्रचा त्यात मृत्यू झालेला. पण या रेस्क्यू टीमचं काम इथंच संपलं नव्हतं. त्यांना हा मृतदेह बाहेर काढायचा होता. त्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीत रॅपलिंगच्या सहाय्यानं वीरेंद्रचा मृतदेह बाहेर काढला आणि पोलिसांच्या स्वाधीन केला. पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आणि पाच तास सुरू असलेलं हे शोध ऑपरेशन अखेर संपलं. आता माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार मूळचा नागपूरचा असलेला चौतीस वर्षांचा वीरेंद्र सिन्हाचा विवाह दोन हजार तेवीस मध्ये रियासोबत झाला होता. तो बानेरच्या एका I T कंपनीत सहाय्यक व्यवस्थापक म्हणून काम करत होता. सुरुवातीला सगळं काही सुरळीत चालू होतं, पण नंतर या दोघात वाद व्हायला सुरुवात झाली. त्याचं कारण म्हणजे रियाला वीरेंद्रवर संशय येत होता की त्याचं बाहेर अनैतिक संबंध आहेत. सात फेब्रुवारीला याच कारणावरून दोघात वादाला सुरुवात झाली, पण नंतर काही वेळानं हा वाद शांत झाला. पण दहा फेब्रुवारीला पुन्हा एकदा त्याच कारणावरून वाद झाला आणि वाद इतका वाढला की रिया घर सोडून मुंबईला आपल्या फॅमिली फ्रेंडकडे निघून गेली आणि वीरेंद्रचा नंबर ब्लॉक केला. वीरेंद्रनं रियाला वारंवार कॉल करायचा प्रयत्न केला, पण नंबर ब्लॉक असल्यानं तो काहीच करू शकत नव्हता. त्यात बारा फेब्रुवारीला रियाचा वाढदिवस असल्यानं त्यानं रियाला कॉल केला, पण त्याचा रियासोबत संपर्क होऊ शकला नाही. घरी होत असलेलं भांडण, बायकोनं ब्लॉक केलेला नंबर यामुळं वीरेंद्र तणावात होता आणि त्यातूनच बारा तारखेच्या पहाटे पाच वाजता तो पोहोचला लोणावळ्याच्या लायन्स पॉईंट इथं. मी लोणावळ्याच्या लायन्स पॉईंट इथं आहे, गाडीची चावी टायरखाली ठेवली आहे आणि माझा मोबाईल हा गाडीमध्ये आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पुढच्या जन्मात भेटू, अशा आशयाचा एक व्हिडिओ त्यानं शूट केला आणि तो रिया राहत असलेल्या मुंबईच्या फॅमिली फ्रेंडच्या नंबरवर पाठवला. जेव्हा सकाळी रियाला ही बातमी समजली तेव्हा तिनं तातडीनं लोणावळा पोलीस स्टेशनला फोन केला आणि तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आला. आता पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जेव्हा पोलिसांनी वीरेंद्रचा गाडीतला मोबाईल तपासला तेव्हा त्यात एक धक्कादायक माहिती समोर आली. वीरेंद्रनं स्वतःला संपवण्यापूर्वी स्वतःच व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं होतं आणि ते कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ईमेलद्वारे पाठवलं होतं. या व्हिडिओमध्ये काही व्यक्तींच्या नावांचा उल्लेख केला होता. त्यांच्याकडून मानसिक त्रास आणि छळ होत आहे आणि काही लोक मला जगू देत नाहीत असं सुद्धा त्यांना सांगितलं होतं. आता पत्नी रिया हिच्या फिर्यादीवरून पोलिसांनी व्हिडिओमध्ये नाव असलेल्या आठ जणांविरुद्ध लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. सध्या या सगळ्या प्रकरणाचा तपास पी एस I Sagar Argare करत आहेत. आता पोलिसांच्या तपासात नेमकं काय समोर येणार, या प्रकरणात आणखीन कोणता अँगल आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर लायन्स पॉईंट इथं पर्यटकांची मोठी गर्दी असते, मात्र मागच्या काही वर्षात इथं अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. काही दिवसांपूर्वीच मुंबईच्या श्रेया पाटील हिनं टायगर पॉईंट्सवरून चारशे फूट खोल दरीत उडी मारून स्वतःला संपवलं होतं. कौटुंबिक वादातून तिनं हे टोकाचं पाऊल उचलल्याचं त्यावेळी समोर आलं होतं.
श्रेयाचा मृतदेह शोधण्यासाठी छत्तीस तासांपेक्षा जास्त वेळ लागला होता आणि आता सध्या अशाच प्रकारची घटना घडली आहे. त्यामुळं या वाढत्या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर मनसेनं प्रशासनाकडे तातडीनं इथं कडक सुरक्षा उपाययोजना आणि रेलिंग बसवण्याची मागणी केली आहे. पण सध्या तरी सगळीकडे चर्चा आहे वीरेंद्रनं स्वतःला संपवण्यापूर्वी स्वतः शूट केलेल्या व्हिडिओची आणि आपल्याच बायकोच्या वाढदिवसादिवशी स्वतःला संपवल्याची.